नमस्कार, मी ज्योती सदामते. जनशक्ती वायस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण आजच्या ताज्या घडामोडी. लोकसभा निवडणूक व आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर बोरगाव येथे चेकपोस्टची उभारणी. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभरात आचारसंहिता लागू झाली असून या अनुषंगाने बोरगाव सर्कल येथे तालुका प्रशासन व पोलीस खात्याच्या वतीने चेकपोस्ट उभारणी करण्यात आली आहे. विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक, या पार्श्वभूमीवर बोरगाव सर्कल येथे नेहमीच चेकपोस्टची उभारणी करण्यात येते. निवडणूक काळात पैसे, भेटवस्तू, दारू यांची गैरवाहतूक होऊ नये, या वाहतुकीवर करडी नजर असावी, यासाठी या ठिकाणी चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. बोरगावसह एकूण जिल्ह्यात 64 चेकपोस्ट निर्मिती करण्यात आली असून 24 तास या ठिकाणी पोलीस व इतर सेक्टर अधिकारी या ठिकाणी काम करणार आहेत. सध्या बोरगाव सर्कलवर उभारण्यात आलेल्या चेकपोस्ट येथे काम करण्यासाठी नोडल अधिकारी, पोलीस अधिकारी, नगरपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी व कॅमेरामॅन तसेच सहाय्यकांची नेमणूक करण्यात आली आहे. सध्या चेकपोस्ट उभारण्यात आले असून लवकरच या ठिकाणी CC कॅमेराही बसवण्यात येणार असल्याची अधिकाऱ्यांनी माहिती दिली. रोख रक्कम 50,000च्या वर रोकड सापडल्यास तातडीने वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत कळवावे असे नियम आहेत. तसेच बँक व्यवहार, आर्थिक व्यवहार याकडेही प्रत्येक अधिकाऱ्याने जातीने लक्ष देणार आहेत. बोरगावपासून सुमारे 3 किलोमीटर अंतरावर महाराष्ट्र राज्य चालू होते. या ठिकाणीही कोल्हापूर जिल्हा पोलिसांच्या वतीने महाराष्ट्र राज्यातही चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. या ठिकाणीही कर्नाटक राज्यातून महाराष्ट्र राज्यात प्रवेश करणाऱ्या सर्वच वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे. तसेच महाराष्ट्र राज्यातून कर्नाटक राज्यात येणाऱ्या वाहनांचीही कर्नाटकचे पोस्ट या ठिकाणी कसून चौकशी व तपासणी करण्यात येत आहे. बोरगाव सर्कलवरून मोठ्या प्रमाणात अवैध वाहतूक होत आहे. रात्रीच्या वेळेत हे अवैध वाहतूक सुसाट असते. सध्या चेकपोस्ट जरी झाले असले तरीही अधिकाऱ्यांची संख्या वाढली तर अन्य होणारी अवैध वाहतूक ही बंद होईल अशी मागणी केली जात आहे. चेकपोस्ट ठिकाणी सुविधा पुरवावेत. बोरगाव सर्कलवर जिल्हा प्रशासनाच्या वतीने चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. मात्र या ठिकाणी कोणतीच सुविधा अजून उपलब्ध नाही. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक होत असल्याने मोठ्या प्रमाणात धूळ येत आहे. त्यामुळे येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना याचा त्रास होत असून यासाठी प्रशासनाने उपाययोजना राबवावे अशी मागणी करण्यात येत आहे. पिण्याचे पाणी, आसन व्यवस्था व अन्य सुविधाही पुरवाव्या अशी मागणी केली जात आहे. जनशक्ती वायस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे. ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.